जगी पाप पुण्य अंगी नाचळे त्या, गोविंदासनी गोविंद शयनी, गोविंद त्या मनी बैसलासे. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त स्थली प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग संत सम्राट विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण श्रीमंत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा संतांचा अंतर्बाह्य लक्षण सांगणारा अभंग आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की अखिल कोट ब्रह्मांड नायक विश्व माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, सद्गुरु जोग महाराज यांच्या सानिध्यात असलेली ही मा नर्मदा आध्यात्मिक गुरुकुल व या संस्थेमध्ये नवरात्र उत्सव निमित्त आठव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटावर दिली म्हणून मी बाबांचा आभारी आहे. भजन करा विठ्ठल. त्यांना त्यांची काय गरज पडली की त्या गरजेमुळे तुकोबारायांनी संतांचं लक्षण सांगितले? याचं थोडक्यात उत्तर असं आहे, आपण आपल्या जीवनाचं कल्याण, आपल्या जीवनाची सफलता प्रापंचिक वस्तूच्या प्राप्तीमध्ये समजतो. म्हणजेच घरदार, बायका, मुलं यांच्या प्राप्तीत नसून आपल्या जीवनाची कल्याण, आपल्या जीवनाची सफलता ही परमात्मा प्राप्तीतच आहे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. तुकोबारायांच्या वृत्तीप्रमाणे श्रुती माता ही नरदेहाची सार्थकता परमात्मा प्राप्तीतच आहे. पण ही परमात्मा प्राप्ती नेमके कोणाकडून होते व कसे होते हा महत्वाचा मुद्दा आहे. कोणत्या साधनाच्या माध्यमातून होते? यात परमात्मा प्राप्ती करून देणारे साधन म्हणजे तुकोबाराय म्हणतात, हे मी नाही सांगत, शास्त्र, पुराण, वेद, संत हे एक मुखाने सांगतात. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. आपण जर गीतेचा विचार केला तर गीता काय सांगते? तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. भागवत एक महापुराण आहे, ते पण हेच सांगतं. तस्मात् गुरु प्रपद्यते जिज्ञासुस्ते उत्तमम शब्दे परे च निष्णांतम ब्रह्मज्ञ पश्च मगयम. संत त्याचप्रमाणे एका मुखाने सांगतात, संताशिवाय देवाची प्राप्ती नाही. आता सर्व संतांनी ज्याला आपले आदर्श मार्गदर्शक मानलेलं आहे असे ज्ञानोबाराय काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धारिलो गुरुकृपे, मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो संसारू पुरू, म्हणून विशेष त्या दुरू विवेकावरी. एकनाथ महाराजांना विचारलं, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. निळोबारायांना विचारलं, केला निळा केला निळा केला निळा पावन. कबीर महाराजांना विचारलं, सद्गुरु शरण करलो बाबा जन्म मरण दूर करलो. नामदेव महाराजांना विचारलं, सद्गुरु नायके कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज. संताशिवाय देवाची प्राप्ती नाही. आता तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय सांगतात, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. भारतीय स्त्रियांमध्ये मदालसा नावाची एक धाडसी स्त्री ती आपल्या मुलाला उपदेश करते, हे बाळा, तुला जर तुझा उद्धार करायचा, परमात्मा प्राप्ती करायची तर संतांना शरण जा, संतांच्या सानिध्यात राहा. त्या संतांमधील जो ब्रह्मादिक संत असेल ना, त्याला तू काय कर तर तुझा सद्गुरू बनव. उठी पुत्रा जाई बाळा तीर्थ रे हिंड विठ्ठल.